मोदीजी सेक्युलर सिव्हिल कोडवर बोललात, मग आता तुम्ही हिंदुत्व सोडलंय का? उद्धव ठाकरे यांचा सवाल. लोकसभा निवडणुकीतील यशानंतर महाविकास आघाडीने आता विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीससाठी रणशिंग फुंकलंय. महाविकास आघाडीने आज मुंबईत एकत्र मेळावा घेत विधानसभा निवडणूक एकत्र लढण्याची घोषणा केली आणि यावेळी शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी पहिलं भाषण करत मविआच्या कार्यकर्त्यांमध्ये जोश भरला. मुख्यमंत्रीपदाचा चेहरा कोण? पृथ्वीराज चव्हाण, शरद पवार, तुम्ही तुमचा चेहरा जाहीर करा, मी पाठिंबा देतो, असं म्हणत उद्धव ठाकरे यांनी मविआ म्हणून एकत्र निवडणुकीला सामोरं जाण्याचा निर्धार केला. यावेळी उद्धव ठाकरे यांनी पंतप्रधान मोदींवर सेक्युलर सिव्हिल कोडवरून टीकास्त्र सोडलंय. मोदींनी लाल किल्ल्यावरून सेक्युलर सिव्हिल बिलाबाबत भाष्य केलं. आता तुम्हाला सेक्युलर शब्द आठवला म्हणजे तुम्ही हिंदुत्व सोडलंय का, असा सवाल उद्धव ठाकरे यांनी विचारला. हिंदुत्व न मानणाऱ्या चंद्राबाबू नितीश कुमारांच्या मांडीला मांडी लावून बसलात, मग तुम्ही हिंदुत्व सोडलेलं नाही का? मग उगाच आगी लावण्यासाठी म्हणून वक्फ बोर्डाचं विधेयक आणलं, जर आणलं असेल तर बहुमताच्या जोरावर ते मंजूर का केलं नाही, असा सवाल उद्धव ठाकरे यांनी विचारलेला आहे.
काल मोदीजी तुम्ही जे बोललात की सेक्युलर संविधान, सेक्युलर नागरिक संहिता, म्हणजे तुम्ही काय हिंदुत्व सोडलं? हिंदुत्व न मानणाऱ्या चंद्रबाबूच्या मांडीला मांडी लावून तुम्ही बसलात, नितीश नितीश बरोबर बसलात, मग तुम्ही हिंदुत्व नाही सोडलं? मग उगाच आपल्यामध्ये आगी लावण्यासाठी म्हणून तुम्ही ते वक्फ बोर्डाचं बिल का आणलं? बरं आणलं तर आणलं, हिंमत होती तर बहुमत तुमच्याकडे असताना मंजूर का नाही करून दाखवलं तुम्ही? मंजूर का नाही करून दाखवलं? नोटबंदी तुम्ही आम्हाला विचारून केली होती, आम्ही तुमच्या सोबत होतो. पण सगळे मंत्री, कॅबिनेट मंत्री असं म्हटलं जातं की त्यांना लॉक करून मोदी बाबा एकटे टीव्हीवरती गेले आणि आज रात बारा बजे लोकांना वाटलं बारा बजे काय होणार देव जाणे, नोटबंदी. मग आज बहुमत तुमच्याकडे असताना हे विधेयक मांडण्याचं नाटक हे थेरं का केलं तुम्ही? शिवसेनेचे खासदार उपस्थित नव्हते. अरे नव्हते, कारण मी स्वतः दिल्लीत होतो, माझे सगळे खासदार माझ्यासोबत होते. आणि त्या बिलावरती चर्चा करण्याचं जर ठरवलं असतं तर माझे जे खासदार आहेत ते येऊन बोलले असते, काय बोलायचे असते ते. पण तुम्ही वक्फ बोर्डाची जमीन जर ढापून तुमच्या उद्योगपतींच्या घशात घालणार असेल असाल, जसं तुम्ही आमच्या हिंदू संस्थानांच्या मंदिराच्या जमिनी लाटताय, लुटतायत आणि तुमच्या लाडक्या कॉन्ट्रॅक्टरला देत आहात. महाराष्ट्रामध्ये सुद्धा देवाची, संस्थानाची, मंदिराची जमीन किती राजकारण्यांनी ढापले त्याची यादी काढा. मराठवाड्यामध्ये किती ढापलेली आहे, बीडमध्ये किती केलेली आहे, लावा ना एकदा तो काय प्रश्न आहे तो धसास लावा. कोणी केले ती जमीन ढापले? बीडमध्ये तर केस सुरू आहे. अरे वक्फ बोर्ड तर बाजूला ठेवा, माझ्या मंदिराची जमीन चोरली जाते आणि त्याच्यावरती तुमचे मित्र येऊन बांधकाम करणार असतील तर आज मी जाहीर करतो, वक्फ असो किंवा हिंदू संस्थान असेल किंवा कोणत्याही धर्माच्या जागा असतील, आम्ही वेडवाकडं काही त्याच्यामध्ये होऊ देणार नाही, अजिबात नाही होऊ देणार.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.